हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission दोन हजार पंचवीस यासाठी आता तुमचा रिझल्ट लागलेला आहे आणि ॲडमिशनची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. तर त्यासाठी फर्स्ट स्टेप असते कॅप राऊंड, त्याच्यानंतर असतं ऑप्शन फॉर्म आणि त्याच्यानंतर तुमचं ॲडमिशन होत असतं. तर कॅप राऊंड हे कधी सुरू होणार आहे, त्याची एक्सपेक्टेड डेट काय आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बरेचसे विद्यार्थी मला विचारत आहे की सर कॅप राऊंड कधी स्टार्ट होणार आहे, तर ते आपण बघूया आणि त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र वगैरे काय काय लागणार आहे त्याचा मी स्पेशल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, ते पण तुम्ही बघू शकतात. ओके, तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर इथे बघू शकता तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीस याचा आता ऑफिशियल पेज इथे आलेला आहे. बट आधी इथे जे आहे आता इथे बघू शकता तुम्ही अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस बी एड इथे तुम्हाला इथे क्लिक केलं तर इथे क्लिक होऊन जातं, बट अजून क्लिक होत नाहीये, त्याची प्रक्रिया चालू आहे अजून. काय की अजून जे तुमचे रजिस्ट्रेशनची प्रोसेस असते, आता कॉलेजचा पूर्ण डाटा तिथे अपलोड करावं लागतं. तर सी ई टी सेलवरती जे कॉलेजेस वगैरे आहे तर ते कॉलेजेस अजून तुमचं पूर्ण डाटा तिथे एंटर करत आहे, म्हणजे कॉलेजची इन्फॉर्मेशन तिथे देत आहे, अपलोड करत आहे, तर ते अजून काम चालू आहे त्यांचं. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्र-, मित्रांनो तुमचे registration स्टार्ट होऊन जातील. त्याच्यानंतर जे आहे तुमचा ॲडमिशनची प्रोसेस पण स्टार्ट होईल. आणि CAP Registration हे कधी स्टार्ट होणार आहे, तर CAP Registration जे आहे टेंटेटिव्हली आपण डेट बघूया त्याची, टेंटेटिव्हली डेट काय आहे त्याची, तर जुलैमध्ये इथे बघू शकता तुम्ही B Ed course in July to provide admission. CAP registration जे आहे ते जुलैमध्ये स्टार्ट होणार आहे तुमचं, जुलैमध्ये स्टार्ट होणार आहे. म्हणजे पुढच्या महिन्यात तुमचे जे आहे एक्सपेक्टेड जे आहे चार राऊंड होत असतात तुमचे, चार राऊंड होत असतात कॅप राऊंडचे, आणि त्यापैकी तुमचा नंबर जे आहे चारीपैकी एक राऊंडमध्ये लागून जातो. तुमचा जर फर्स्ट राऊंडमध्ये लागला नंबर आणि तुम्हाला ते कॉलेज नाही आवडला तर तुम्ही दुसऱ्या राऊंडला पण अप्लाय करू शकतात. ओके, तर जुलैमध्ये तुमचे एक्सपेक्टेड पंधराला एक्सपेक्टेड जे आहे जुलैमध्ये तुमचे स्टार्ट होऊन जातील. आणि डॉक्युमेंट काय काय लागणार आहे त्यासाठी कॅप राऊंडसाठी, कॅप राऊंडसाठी बघा इथे मी दिलेलं आहे सगळं, ते बघू शकता तुम्ही. MAH B Ed C E T admit card आणि ॲप्लिकेशन फॉर्म पण लागत असतो. त्याच्यानंतर फोटो, Photo I D proof, Aadhaar card, driving licence हे शकतात. दहावी बारावीचा मार्कशीट तुम्ही देऊ शक मला द्यायचं आहे तिथे. त्याच्यानंतर तुमचा मार्कशीट, बॅचलर आणि मास्टर डिग्री यापैकी एक तुम्हाला तिथे द्यावं लागणार आहे. ओके, म्हणजे मास्टर डिग्री जरा तुम्ही टाकलं तर तुम्हाला बॅचलर डिग्रीचं पण द्यावं लागेल आणि बॅचलर डिग्री डिग्रीचं टाकलं तर त्या त्या बेसवरती तुमचं जे आहे ॲडमिशन होईल. त्याच्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे तुम्ही जर ॲप्लिकेबल असाल तर, आणि recent password passport size photograph आणि सिग्नेचर हे तुम्हाला द्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोडेच डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही हे नोंद करून घ्या आणि हे रेडी ठेवा. आता बऱ्याच जणांचं काय होतं, कास्ट सर्टिफिकेट नसतं त्यांच्याकडे, तर ते अजून अप्लाय करू शकतात, तुमचं एका महिन्यात ते येऊन जातं. ओके, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पण तुम्हाला लागत असतो, कारण की ते नसेल तर तुमचा कास्ट सर्टिफिकेट ते काही कामाचा नाही. ओके, तुम्हाला डायरेक्टली ओपन मध्ये ते टाकून देतात. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो ते कॅप राऊंड आहे ते जुलैमध्ये जुलैमध्ये जे आहे ते स्टार्ट होऊन जातील, हे लक्षात असू द्या. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेट.